काँग्रेस विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाही, देशाच्या प्रश्नांवर ही निवडणूक व्हायला हवी, त्यामुळे भ्रष्टाचाराची मालिका बनवणाऱ्या काँग्रेसला पराभूत करा, महायुतीच्या संजय मंडलिक यांना बहुमतानं विजयी करा, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. करवीर तालुक्यातील हळदी इथं प्रचार सभेप्रसंगी ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीसाठी संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी करवीर तालुक्यातील हळदी इथं सभा घेण्यात आली. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष हंबीरराव पाटील यांनी प्रास्ताविक करताना काँग्रेसवर टीका केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 2 वेळा पराभव करणाऱ्या काँग्रेसनं संविधानाचं रक्षण करण्याचं वक्तव्य हा ढोंगीपणा असल्याचं सांगत मोदींना पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी एकजूट व्हावं असं आवाहन केलं. दरम्यान भाजपनं 10 वर्षाच्या काळात Kolhapur साठी रस्ते विकास, रेल्वे प्रकल्प, पर्यटन व्यवसाय यातून प्रचंड विकास कामं केली आहेत. महत्त्वाचं म्हणजे सदाशिवराव मंडलिक यांनी गैबी बोगद्यातून भोगावती नदीत 9 TMC पाणी दिल्यानं नदी नेहमी प्रवाहित राहते आणि उन्हाळ्यातही पाणी टंचाई भासत नाही. त्यांचं योगदान आपल्याला विसरता येणार नाही, असं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. 10 वर्षात भ्रष्टाचाराचा आरोप नसणारे पंतप्रधान मोदी यांना साथ द्या. भाजपच्या 10 वर्षाच्या काळात 25 कोटी लोक गरीब रेषेच्या वर आले आहेत. 10 कोटी घरात गॅस सिलेंडर पोहोचलेत. त्यामुळे विरोधकांच्या भावनिक प्रचाराला बळी न पडता विकासाच्या मुद्द्यावर मतदान करून संजय मंडलिक यांना विजयी करा, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. यावेळी भोगावतीचे संचालक धैर्यशील पाटील, रिपब्लिकन ऑफ इंडिया गटाचे उत्तम कांबळे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, अजित पाटील, तानाजी जाधव, बाळासाहेब वाशीकर, सर्जेराव पाटील यांची भाषणं झाली. यावेळी अजित नरके, मधुकर जांभळे, गजानन सुभेदार, सुशीला पाटील, सरपंच प्रज्ञा पाटील, दत्तात्रय मेडशिंगे, BY Lambore, Rajesh Naik, Shivaji Desai, Ganesh Bhegade, Sunil Patil, Bhagwan Kate, Namdev Patil यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.